आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
दिलीपमध्ये आपण पाहत आहात एम चोवीस तास. शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी हा विषय सध्या महाराष्ट्रात तापलेल्या वादाचा मुद्दा बनला आहे. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिक्षक संघटनांनी मूक मोर्चा आयोजित केला होता. मात्र आता शिक्षकांचा शनिवारचा मोर्चा रद्द करण्यात आला आहे, कारण शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी शासनाकडून सर्वोच्च न्यायालयात शिक्षक पात्रता परीक्षा संदर्भात पुनर्विचार याचिका लवकरच दाखल करण्याचे आश्वासन दिले आहे. शिक्षक संघटनांच्या तक्रारीचा गांभीर्याने विचार करून राज्य शासनाने हा निर्णय घेतला असून नियोजित मोर्चा स्थगित करून शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात काम करणार असल्याचे सांगण्यात आले आहे. या संदर्भात शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर, शालेय शिक्षण सचिव रणजित सिंह देवल, शिक्षक शिक्षण आयुक्त आणि संचालक उपस्थित होते. सांगलीसह राज्यातील विविध शिक्षक संघटना आणि समन्वय समितीने ही माहिती दिली आहे. शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्याच्या निर्णयावर पुन्हा विचार करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करणार असल्याची ग्वाही शिक्षक संघटनांना दिल्या जाणार आहे. या अनुषंगानेच उद्या होणारे शनिवारचे मोर्चा रद्द करण्यात आला असून आगामी घडामोडीची दिशा आता न्यायालयीन प्रक्रियेनुसारच ठरणार आहे.
शिक्षकांना मोठा दिलासा. शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी अनिवार्यतेवर सरकार सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करणार. शालेय शिक्षण मंत्र्यांच्या आश्वासनानंतर संपूर्ण राज्यासह ईश्वरपूरमधील उद्या शनिवार दिनांक चार रोजी होणारा शिक्षक मूक मोर्चा रद्द करण्यात आला आहे. प्राथमिक शिक्षकांमध्ये निर्माण झालेला शिक्षक पात्रता परीक्षा सक्तीचा तिढा अखेर राज्य सरकारने सोडवला आहे. शिक्षक संघटनांच्या तीव्र मागणीची दखल घेत शालेय शिक्षण राज्यमंत्री माननीय श्री पंकज भोयर यांनी सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करण्याची ग्वाही दिली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांवर आयोजित करण्यात आलेला शिक्षक मूक मोर्चा तत्काळ स्थगित करण्यात आला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता एकली ते आठवीला अध्यापन करणाऱ्या प्राथमिक शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी अनिवार्य करण्याचा निर्णय दिला होता. या निर्णयामुळे हजारो शिक्षकांच्या नोकरीवर प्रश्नचिन्ह उभे राहिले होते. या विरोधात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटना आणि शिक्षक संघटना समन्वय समितीने सरकारकडे पुनर्विचार याचिका दाखल करण्याची मागणी केली होती. ही मागणी पूर्ण न झाल्यास शनिवारी चार ऑक्टोबर राज्यव्यापी मूक मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला होता.
नमस्ते, मी चंद्रशेखर क्षीरसागर, सांगली जिल्हा शिक्षक संघटना समन्वय समितीचा मी प्रसिद्ध प्रमुख या नात्यानं बोलतोय. उद्या शनिवारी सांगली जिल्ह्यामध्ये शिक्षकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावरती जो मूक मोर्चा काढण्यात येणार होता तो माननीय मंत्री महोदय, माननीय राज्य शिक्षण राज्यमंत्री भोयर साहेब यांच्या विनंतीनुसार आणि महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र शासन शिक्षकांना टी ई टी नको या संदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करणार आहे. त्यामुळं आम्ही हा मोर्चा स्थगित करत आहोत. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याचासुद्धा विचार करून आम्ही ही या उद्याचा जिल्हाधिकारी कार्यालयावरचा मूक मोर्चा स्थगित केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी महेश शरणाते, अध्यक्ष शिक्षक संघटना समन्वय समिती सांगली. सांगली येथे राज्यातील सर्व संघटनांच्या विचार विचारविनिमयातून चार ऑक्टोबर रोजी मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. शासनानं शिक्षकांच्या शैक्षणिक पात्रता परीक्षेच्या संदर्भामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करण्याची प्रमुख मागणी यामध्ये होती. या संदर्भानं महाराष्ट्र राज्याचे शिक्षण राज्यमंत्री माननीय पंकज भोयर यांनी संघटनांना विनंती करून सदरचं आंदोलन स्थगित करण्याविषयी आणि शासन या टी ई टी संदर्भानं पुनर्विचार याचिका दाखल करेल अशा पद्धतीची भूमिका घेतल्यामुळं या चार तारखेचं आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं शैक्षणिक व्यासपीठ या नावानं हे आंदोलन उभा केलं होतं. यामध्ये सांगली जिल्ह्यातील सर्व संघटना सहभागी झालेल्या होत्या. या सर्वांच्या सहकार्यातून हे आंदोलन उभं केलं जाणार होतं, परंतु मंत्री महोदय आणि शासनाच्या भूमिकेमुळं सध्या हे आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.